यापूर्वी आपण दहा पॉईंट स्वाध्याय दहा पॉईंट एक मधील सर्व उदाहरणे पाहिले आहेत. आता हा दहा पॉईंट दोनचा आपण दुसरा व्हिडिओ घेऊन या ठिकाणी येत आहोत. पूर्वी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Education for All हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, वेळ न दडवता आपण लगेच सुरू करूया. सातशे पंचवीस ही संख्या नजीकच्या शंभरात दाखवायची झाल्यास त्या संख्येची सन्निकटता पुढील पैकी कशाशी आहे? आता इथे वेगळा शब्द आलाय बघा, सन्निकटता. सन्निकटता म्हणजे काय तर जवळीकता. जवळीकता. आता हे सातशे पंचवीस जवळच्या शंभरामध्ये दाखवायची. शंभरामध्ये मध्ये म्हणजे शतकामध्ये, जवळच्या शतकामध्ये. शतक कुठे? एकक, दशक, शतक. या शतकामध्ये, जवळच्या शतकामध्ये म्हणजे शतक किंवा शंभर हा शब्द आहे, म्हणजे बदल कशात होणार आहे? त्या शतकामध्ये किंवा शंभरामध्ये. आता आपला नियम काय सांगतोय की याच्या पुढे बघायचं की याच्या पुढची संख्या पाहायची. जर शून्य ते चार पर्यंत असेल तर हीच संख्या राहते, नाहीतर मग जर पाच ते नऊ पर्यंत असेल तर याच्या पुढची संख्या येते. मग त्या सातच्या पुढे दोन आहे म्हणजे शून्य ते चार मधली संख्या आहे, म्हणजे या ठिकाणी हीच संख्या राहते आणि पुढं दोन शून्य, पुढं दोन शून्य येतात. त्याच्यामुळं ही सातशे पंचवीस ही कशाला जवळ आहे तर सातशे ला जवळ आहे. जर तुम्ही म्हणताल की सर सातशे वीस ला जवळ आहे ना, पण सातशे वीस हे शतक नाही येत, हे दशक आहे. हे दशक झाले, दशक एवढे शतकाला म्हणते एकक, दशक, शतक. जर हेच उदाहरण जर कोणत्या दशकाला जवळ आहे म्हटलं असतं दशक, तर याच्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. कुठं? याच्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. ओके, आणि याच्यामध्ये बदल होणं अपेक्षित असल्यामुळे इथं दोन आहे, दोनच्या पुढं काय आहे? पाच आहे. पाच ते नऊ असेल तर इथं एवढं येतं, म्हणजे सातशे पंचवीस ही संख्या जर दशकात विचारली असती तर सातशे तीस ला जवळ असती. ओके, त्याच्यामुळे हे थोडं लक्षात घ्या. बघा आता या ठिकाणी दुसरं उदाहरण पाहणार आहोत. पुढीलपैकी कोणत्या संख्येची अधिकतम सन्निकटता कंसामध्ये दोन पॉईंट शून्य दोन गुणवले पाच पॉईंट नऊ चार सी आहे. प्रथम दिलेल्या संख्या जवळच्या दशांशामध्ये पूर्ण करा. आता काय दिलंय हे उदाहरण बघा. हे असं आहे आणि हे उदाहरण आहे. तर प्रथम काय करायचंय, दिलेल्या दशांशापर्यंत पूर्ण करायचं. दशांशापर्यंत म्हणजे दशांशानंतरचा पहिला अंक हा दशांश असतो आणि तिथपर्यंत पूर्ण करायचे ते.
मग तिथपर्यंत पूर्ण करण्यासाठी काय करायचं, म्हणजे आता बदल याच्यामध्ये व्हायला पाहिजे, याच्यामध्ये व्हायला पाहिजे. मग आता शून्याच्या पुढे दोन आहे, जर शून्य ते चार पर्यंत असेल तर तीच संख्या राहते, म्हणजे इथं काय राहतं दोन पॉईंट शून्यच राहतं गुणवले. आता नऊच्या पुढे चार आहे म्हणजे तिथं काय राहील, शून्य ते चार असेल तर तीच संख्या राहते, म्हणजे पाच पॉईंट नऊच राहील. आता बघा करूया, ब्याण्णव अठराशे आठाचा हातचा आला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, म्हणजे इथे किती आलं अकरा पॉईंट आठ आलं. हम्म म्हणजे हे असं येते असं. मग आता याचा अर्थ अकरा पॉईंट आठ, मग अकरा पॉईंट आठ ही संख्या कशाशी जवळीकता आहे, तर निश्चितपणे ही संख्या जवळ आहे बाराशी जवळ आहे, म्हणजे पर्याय नंबर काय येईल तीन येईल. ओके, बघा या ठिकाणी आता एक पुढचं उदाहरण पाहूया. सहा पॉईंट सत्त्याण्णव गुणवले zero point zero nine three या च्या सर्वात जवळची असणारी किंमत पुढील पैकी कोणती, हे दिले. आता हा गुणाकार सोपा आहे, परंतु त्यांनी काय म्हटलंय, प्रथम दिलेल्या संख्या जवळच्या दशांशात पूर्ण करा. बघा सहा पॉईंट नाईन सेवन गुणवले zero point zero nine three जवळच्या दशांशामध्ये पूर्ण करा. दशांश म्हणजे दशांशानंतर हा जो ही संख्या आहे याला हे दशांश स्थळ आहे, हे दशांश स्थळ आहे. पहिला आपण दशांश, शतांश, हजारांश. मग आता हिथं कंप्लीट करायचंय. मग आता याच्या पुढची संख्या बघायची तर सात आहे. जर सात पाच ते नऊ पर्यंत असेल तर याच्यामध्ये बदल होतो, याच्या पुढची संख्या येते, याच्या पुढची म्हणजे दहा येते. मग दहाशी शून्याचा हातचा आला एक, इकडं इथं झाले सात, म्हणजे एकोणसत्तरचं थोडक्यात इथं सहा नऊ, हा जर पॉईंटचा विचार नाही केला तिथे एकोणसत्तर होते तर सत्तर झालं, म्हणजे सात पॉईंट शून्य गुणवले. इथं पण आपल्याला बदल करायचा, इथं नऊ असल्यामुळे इथं काय येईल शून्याच्या पुढची संख्या म्हणजे शून्य पॉईंट एक येईल. मग आता आपल्याला याचा गुणाकार करायचा करायचा सात हे उत्तर आलं. आता दशांश चिन्ह कुठे द्यायचा, एक आणि दोन नंतर, एक आणि दोन नंतर दशांश चिन्ह इथं, म्हणजे काय उत्तर येईल झिरो पॉईंट सात उत्तर येईल. पर्याय नंबर एक या ठिकाणी सांगता येईल. ओके, चौथं उदाहरण या ठिकाणी पाहत आहोत आपण. तीन पॉईंट एक सात गुणवले पाच पॉईंट शून्य दोन ची अंदाजे किंमत किती. आता अंदाजे किंमत काढायचं आहे आणि बघा प्रथम दिलेल्या संख्या जवळच्या दशांशापर्यंत पूर्ण करा म्हणते, म्हणजे मागच्या उदाहरणासारखंच तीन पॉईंट एक सात गुणवले पाच पॉईंट झिरो दोन हे असं आहे. दशांशापर्यंत संख्या म्हणजे हे दशांशानंतर पहिला जो अंक असतो उजवीकडचा तो असतो दशांश स्थळ असतं ते.
आणि तिथं आपल्याला बदल करायचा आहे. दशांशापर्यंत म्हणले म्हणजे आता इथे एक आहे, आता एक एकच्या पुढं पाहायचं सात आहे, पाच ते नऊ पर्यंतची संख्या आहे. मग पाच ते नऊ पर्यंतची संख्या असल्यानंतर या ठिकाणी याचं एकच्या पुढची संख्या या ठिकाणी इथे म्हणजे तीन पॉईंट दोन येईल. आणि इथं हे शून्याच्या पुढं शून्य ते चार मधली संख्या आहे, म्हणजे हे असंच राहतं, असंच राहतं म्हणजे पाच पॉईंट शून्यच राहतं त्या ठिकाणी, शून्यामध्ये बदल होत नाही. मग आता करा या दोन्हीचा गुणाकार करा. मग बघा आता गुणाकार इथं करूया आपण, नाही असा लक्षात नाही आला तर हे असं करूया पाच पॉईंट झिरो. ओके, शून्य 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 दोन्ही शून्य शून्य तीन शून्य, पाच दोन्ही दहा शून्य सात चाल एक, पाच त्रिक पंधरा एक सोळा, झिरो झिरो एक सहा. आता पॉईंटच्या पुढे एक आणि दोन आहे, एक आणि दोन नंतर इथं म्हणजे किती आलं पर्याय, उत्तर काय आलं सोळा आलं, म्हणजे पर्याय नंबर या ठिकाणी तीन सांगता येईल. ओके, बघा पाचवं उदाहरण या ठिकाणी पाहतो आपण. पुढील विधानाचे अंदाजे मूल्य शोधून काढा. अंदाजे मूल्य, आता इथे एक पदावली दिली, या पदावलीचं काय करायचंय, अंदाजे मूल्य शोधायचं. आता इथं काय आहे बघा की तीनशे एकोणपन्नास गुणवले एकावन्न अधिक कंसात सहाशे बत्तीस भागिले एकतीस. उत्तर पाहिलं ते पूर्णांकामध्ये आहे आणि ते उत्तर त्यांनी काय केलं इथं बघा की इथं पूर्णांकामध्ये, इथं त्यांनी पुढे एक शब्द दिलाय की पूर्णांकामध्ये, म्हणजे पूर्णांक आलं पाहिजे असं विचारले त्यांनी. मग बघा आता काय करूया, तीनशे एकोणीस आहे, मग तीनशे एकोणीस कशाला जवळ आहे तर तीनशे पन्नास जवळ आहे, एकावन्न का जवळ आहे, एकावन्न पन्नास ला जवळ आहे, अधिक सहाशे बत्तीस हे सहाशे तीस ला जवळ आहे भागिले एकतीस ही तीस ला जवळ आहे. कसं काय तर एक आता बदल आपल्याला काय करायचा इथं करायचा. सर तसं तर काय बदल दिला नाही त्यांनी, दिला नाही, पण आता हे पूर्णांकामध्ये म्हणते ते, पूर्णांकामध्ये म्हणजे राऊंड फिगर म्हणतो ना तसं. मग तीनशे एकोणपन्नास ला जवळ तीनशे पन्नास आहे, एकावन्न पन्नास ला जवळ आहे, म्हणजे या पूर्णांकामध्ये ही संख्या पूर्ण करायची. आणि आता मग हे असं केल्यानंतर याचं आलं की आता अगोदर काय करायचं, कंस सोडवायचं आपल्याला, गुणवले पन्नास अधिक बघा सहाशे तीस भागिले तीस, हे शून्य हे शून्य, तीन दोन्ही सहा, तीन एक तीन, इथे एकवीस आलं, म्हणजे कंस निघून गेला एकवीस आल्यामुळं. ओके, आता या दोन्हीचा गुणाकार करा, पाच पाच पंचवीसला पाच सहा चार दोन, पाच त्रिक पंधरा दोन सतरा आणि हे दोन शून्य अधिक एकवीस बरोबर काय आलं मग असं आलं. मग सर आहे ओके पर्याय नंबर तीन, पण या ठिकाणी तुम्ही चुकतात. त्यांनी उत्तर पूर्णांकामध्ये दिले. जसं इथं आपण राऊंड फिगर घेतलं का नाही, तसं सतरा हजार आठशे एकवीस हे पूर्णांकामध्ये नाहीये. म्हणजे आपण काय केलं, कुठं कुठं सगळ्या संख्या कंप्लीट केल्या तर इथं दशांशामध्ये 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 काय केलेलं आहे आपण ते पूर्ण केलेलं आहे. म्हणजे बघा की इथं एकोणपन्नास असताना पन्नास घेतलं, तर एकावन्न असताना पन्नास घेतलं, बत्तीस असताना तीस घेतलं, एकतीस असताना तीस. मग याचं सुद्धा काय करावं लागेल आपल्याला, इथं एकवीस असताना काय करावं लागेल, इथं वीस घ्यावं लागेल. म्हणजे ही संख्या या पूर्णांक संख्या जवळची, या पूर्णांक संख्येशी जवळची आहे. हे डायरेक्ट ही लिहायची नाही, पूर्णांक ते नाही, हे या पद्धती ठिकाणी उत्तर येईल. हा शब्द महत्वाचा आहे, पूर्णांक. सहावं उदाहरण या ठिकाणी पाहूया. दशमान दशांशापर्यंत ठीक करून मग सोडवा. म्हणजे आता बघा हे दशांशापर्यंत ठीक करायचंय, म्हणजे दशांशापर्यंत या ठिकाणी आपल्याला घ्यायचंय. मग आता बघा इथं मी लिहितो सतरा पॉईंट सहा पाच चार अधिक आठ पॉईंट सहा तीन दोन प्लस दहा पॉईंट झिरो सात सहा वजा पस्तीस पॉईंट झिरो झिरो नऊ असे येईल. तर बघा या ठिकाणी आता दशांशापर्यंत म्हणजे हे दशांश, हे दशांश स्थान, हे दशांश स्थान, हे दशांश स्थान इथपर्यंत संख्या कंप्लीट करायची आणि आपल्याला सोडवायची. इथं सहा आहे, आपल्याला माहिती आहे पाच ते न सहा. आता इथं याच्या पुढची संख्या बघायची, पाच ते नऊ पर्यंत असेल तर मागची जी संख्या आहे त्याच्या पुढची संख्या या ठिकाणी येते, म्हणजे सतरा पॉईंट इथं सात येईल प्लस आता इथं सहा आहे, याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. मग इथं तीनच आहे, तीनच असल्यामुळे आठ पॉईंट सहाच राहील या ठिकाणी. इथं शून्य आहे, शून्यच्या पुढे सात आहे, सात म्हणजे पाच ते नऊ पर्यंतची, म्हणजे या ठिकाणी काय येईल, एक येईल. वजा आता इथं शून्य आहे, शून्यच्या पुढे शून्य असल्यामुळे इथं पस्तीस पॉईंट शून्यच येईल. हे असं केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी बेरीज करता येईल याची. ओके, आता ही बेरीज आपण काय करूया, इकडं इकडं लिहूया सतरा पॉईंट सात प्लस आठ पॉईंट सहा किती आली, सात आणि सहा तेराशे तीनाचा हातचा आला एक, आठ आणि सात पंधरा आणि एक सोळाशे सहाचा हातचा आला एक आणि दोन, म्हणजे काय सव्वीस पॉईंट तीन एवढी आली. प्लस दहा पॉईंट एक वजा पस्तीस पॉईंट झिरो या ठिकाणी या पद्धतीने येईल. आता याच्यामध्ये ही संख्या मिसळायची आपल्याला दुसरी, तर हे असं आहे. तर मग आता करूया सव्वीस पॉईंट तीन प्लस दहा पॉईंट एक. मग बघा हे चार, हे सहा आणि तीन किती आलं? छत्तीस पॉईंट चार वजा पस्तीस पॉईंट झिरो. म्हणजे या दोन्हीची बेरीज एवढी आली. आता बघा आता काय करायचं, आता आपल्याला वजाबाकी करायची. आता या दोन्हीची वजाबाकी करूया, छत्तीस पॉईंट चार वजा पस्तीस पॉईंट झिरो. मग आता बघा हे चारला चार, सहा मधून पाच गेले एक, तीन तीन गेलं शून्य, बरोबर. काय आलं उत्तर? एक पॉईंट चार. एक पॉईंट चार उत्तर आलं. म्हणजे थोडक्यात एक पॉईंट हे शून्य दिलं तर इथं चाळीस होतंय. मग एक पॉईंट चाळीस पर्यायामध्ये आहे का? एक पॉईंट चाळीस नाहीये. मग एक पॉईंट चाळीस ही कुठल्या संख्येला जवळ आहे? एक पॉईंट चौ तीन चारला, एक पॉईंट तीन सहाला, एक पॉईंट तीन पाचला. मग हे चार शून्य चाळीस म्हणतो आपण, हे आहे या संख्येला जवळ आहे. म्हणजे काय कुठला पर्याय येईल या ठिकाणी? दोन नंबरचा या ठिकाणी पर्याय येईल. सेम टू सेम उत्तर नाही आलं, पण ही जवळ कशाला आहे तर एक पॉईंट तीन सहाला जवळ आहे. ओके, या ठिकाणी बघा आपला सातवं उदाहरण पाहत आहोत आपण. दोनशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य शून्य तीन गुणवले तीन पॉईंट शून्य शून्य पाच याची साधारण किंमत किती? आता पर्यायामध्ये लक्ष बघितलं आपण तर काय पूर्णांकामध्ये सगळ्या संख्येत, मग याचं सुद्धा आपण काय करायचं पूर्णांकामध्ये काढून घ्यायचं. दोनशे पंच्याहत्तर पॉईंट झिरो झिरो तीन गुणवले तीन पॉईंट शून्य शून्य पाच. बघा मग आता याचं काय दोनशे त्र्याहत्तर दोनशे पंच्याहत्तरचं काय येतंय, इथं पाच आहे, पाचच्या पुढे शून्य असल्यामुळे इथं दोनशे पंच्याहत्तरच राहणार, गुणवले तीनच्या पुढे पण शून्य म्हणून इथं काय राहणार तीनच राहणार, कारण शून्य ते पा चार पर्यंत असेल तर तीच संख्या राहते आणि पाच ते नऊ पर्यंत जर अंक असेल तर याच्या पुढची संख्या येते, परंतु इथं शून्य इथं शून्य म्हणजे याच संख्या राहतात, पुढचं निघून जातं. आता गुणाकार करा, तीन पाचशे पंधराशे पाच हातचा आला एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीसला दोन हातचे आले दोन, तीन दोन्ही सहा आणि दोन आठ, म्हणजे या ठिकाणी आठशे पंचवीस हे उत्तर आलं. म्हणजे पर्याय नंबर या ठिकाणी चार आपल्याला सांगता येईल. तर बघा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दहा पॉईंट दोन मधील सर्व उदाहरणं या ठिकाणी आपण पाहिले. याच्या व्यतिरिक्त जर एखाद्या जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये एखादा प्रश्न आलेला असेल आणि तुम्हाला जर येत नसेल तर अशा प्रश्न या ठिकाणी कमेंटमध्ये ते तो प्रश्न विचारा, त्याचं सोल्युशन विचारा जर तुम्हाला येत नसेल तर, आणि त्याचं नक्कीच आपण काय करू, आपल्याला तुम्हाला सोल्युशन करून सांगितलं जाईल. चला तर भेटूया आपण पुढच्या नवीन चॅप्टर घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.